काय रे? हा, काय उड्या मारायचं काम चालू आहे?
खेळतोय.
शाळेत नाही गेले का तुम्ही आज?
नाही गेलो.
का बर?
माझा होमवर्क पुरा नव्हता ना, मग सर गागतील म्हणून नाही गेले.
आणि तू का बर नाही गेला शाळेत?
मला ही गंगा जात नाही म्हणून मी नाही जात.
हा, तुझ्यामुळे तो घर राहिला
मी म्हणले का त्याला घरी राह म्हणून?
आणि तुला होमवर्क पुरा करता येत नाही का ग? हा हा,
पप्पा, ते होमवर्क पूर्ण करीत नाही तर मग मी बी नाही करीत.
हा, तुम्ही असेच राहा मठ्ठचे मठ्ठ. शीतल कुठे?
तिकडे.
शीतल, अय काय करी ती?
काय हो? काही नाही, आपली जावर तो
हा.
मस्ती बाजार झाली आता जावा उतरा खाली.
बरं मी काय म्हणतो ऐका, तुम्ही ना आता घर राहिले ठीक आहे, पण मस्ती करू नका, झोपून घ्या.
हा
नाही.
अय झोपून घे.
नाही झोपायचं आम्हाला.
पाहिलं किती अगोदर ते एक काही ऐका ना.
गावामध्ये लय चावळ झालाय.
कसला?
अगं दुपारच्या वेळेस आहे ना, पोरं जर झोपले नाही ना तर डायरेक्ट एक हडळ आली गावामध्ये, ती ना डायरेक्ट टकलं करी ती.
काहीच नसतं.
वा,
काही पण.
हा.
काय तुला विश्वास नाही का?
नाही.
तुम्ही काही पण बोला ते.
अगं गावामध्ये मग काय फुकट चावळ झाला का एवढा?
आजपर्यंत कोणाला भूत दिसले का?
काय माहिती बा.
आम्ही नाही पाहिलं भूत. कायचे भूत आहे? आम्ही कोणालाच घाबरत नाही.
नाही का?
नाही.
नाही.
तुम्ही झोपून घ्या.
नाही.
मी कधीच त्यांच्या मागे लागली ती, एक काही ऐका ना.
खेळू द्या ना.
आणि ती जर हडळ इथं आली मग काय करायचं?
नाही यार, हाटाळ बिटाळ काही नसतं.
नाही येत. हा.
काय नाही हो, काची हाडळ कसं काय खेळू दे ना.
हा, अगं पण मग गावामध्ये एवढा कसा चावळ झालाय माहिती का?
लोक काय, लोक इड काय बोलत तिड काय बोलत, लोकांच्या काय मागे लागत. खेळू दे करायला.
मग खेळा मग, दार लावून घ्या,
थांब मी दा.
दार लावून घे.
तुम्हाला भूक लागली का हो?
हा मग
बरं मी देते जेवण वाढ.
दे लवकर. ए पोरा मस्ती करू नका बर का. काय रे? हा भूत कुठे आहे भूत?
कुठे?
हाडळ ती हाडळ ती बाय तिच्या. अरे बाप रे बाप रे, हे बाय इकडे चेव राहिली ती. वास्तारा पाहिलं तिच्या हातात केवढा आहे. वय माग वय लवकर, नका घाबरू आता. वय माऊली, तुझं टक्कल करून टाकेल ती. वय ना पटकन पटकन वय इकडं.
बापरे, वस्तार आहे तिच्या हातात.
तुम्हाला मी सांगितलं होतं, तुम्हाला खोटं वाटलं होतं ना?
बाई, आम्हाला कुठंच वाटलं तो.
त्याला धर पहिले, तो तू घाबरला पाहिजे किती.
माऊली
हे बाय इकडंच पाहू राहिली ती. ती बाय कशी हसू राहिली.
आई गो,
यो बाबू,
टाकल टाकल करून
मी काय म्हणतो, होय पटकन. नाही माऊली इकडे, वय माऊली इकडे ना. अरे इकडे पटकन, तिकडे झोप ना, त्या रूम मध्ये जाय पटकन. ती दरवाजा त्या खिडकीतच उभी अजून.
बाई, लय डेंजर, आम्हाला खोटं वाटलं होतं.
अरे अख्ख्या गावामध्ये चावळ झालं, लोकांनी सांगितलं, मी ऐकलं म्हणून पटकन घरी आलो मी.
बाई, म्हणलं आम्हाला मुद्दाम स्टोरी सांगू राहिले काहीतरी.
नाही ना. काय आली का? काय यो बाबू, इकडे आली ती, इकडे आली ती. हे बाई, वाजता पाय केवढा आहे तो तिच्या हातात. ही बोलू राहिली, तिच्यात जाऊ नको. वय इकडं, इकडं वय. ती बोलू राहिली, बापरे. ही त्या बाई हात कशी करी ती.
ती कशाला आली असं?
तुला सांगितलं ना, दुपारच्या वेळेस पोरं जर झोपले नाही तर डायरेक्ट टकलं करी ती.
केस बाजरी टकल्याची.
माझे केस.
थांब, मला पाहू दे ती गेली का. ई, ई, ती बाय ना, ई शीतल, ती बाय ना कशी वासराला धार लावी ती काय नो.
डोक्याची.
ते बाय, हे बाय, वासराला लय खतरनाक आहे पाय ना तो.
बाई, लय खतरनाक आहे हो.
ए बाबू, ती मला धरायला पाहत होती.
तुमच्या गेली पाठी.
एक काम कर, पहिले झोपा तुम्ही, पहिले झोपा इथं, झोपा लवकर, झोप लवकर झोप. गेली का पाहतो मी बर का. ही गेली वाटतं ती. ही या खिडकीतून तुम्ही झोपा बर का, झोपा झोपा. ए हडळ, ते झोपले, निघून जाय आता, परत येऊ नको. ही, त्यांच्या का पाहून काय इशारा करीत का नाही. झोपले पाहिले का? गेली गेली गेली. अरे बापरे, मी घेतो खिडकी लावून बाबा, लयच खतरनाक हडळ होती. हे मी काय आणतो शीतल, ऐक ना, त्याला झोपू दे. ती गेली, त्याला झोपू दे, त्याला उठू नको हा. मला जेवायला दे पटकन, जेवायला दे, लय भूक लागली. पोरांनो उठू नका बरं का, गपचिप झोप माऊली, गपचिप झोप, डोळे नको उघडू, परत येईल ती नाही तर. दे का पटकन जेवायला.